मित्रांनो, आयुर्वेदचं खूप चांगली संकल्पना आहे की गुण वाढवा आणि दोष कमी करा. म्हणजे एखाद्या गोष्टीवर जर आपल्याला काम करायचं असेल ना, तर गुण वाढवले की दोष आपोआप कमी होतात. एक अंधाराच्या बाबतीत फार चांगलं उदाहरण आहे की अंधाराशी लढत बसू नका. तुम्ही अंधाराशी किती जरी लढलं ना तरी आपण जिंकू शकत नाही. प्रकाशावर काम करा. प्रकाश आला की अंधार आपाप जाईल. अंधार म्हणजे काय? प्रकाशाची कमतरता म्हणजे अंधार. तसं आयुष्यामध्ये अनेक गोष्टी असतात, अनेक प्रॉब्लेम असतात आणि बरेचसे प्रॉब्लेम हे सोल्युशन जे आहे त्या प्रॉब्लेमच्या पॉझिटिव्ह गोष्टीवर फोकस करा. समजा एखादा माणूस आहे, त्याला कम्युनिकेशनवर काम करायचं आहे, तर कम्युनिकेशनवर काम करण्या अगोदर आपला इंटेन्शनवर आपण काम केलं पाहिजे. हेतू काय कम्युनिकेशनचा? हेतू क्लिअर, स्पष्ट आणि नैतिक असला पाहिजे. कम्युनिकेशन आपाप चांगलं होतं. आपल्या मनामध्ये जर कपट नसेल ना, तर आपल्या बोलण्यामध्ये पॉवर येते, आपल्या बोलण्यामध्ये ती ट्रान्सपरन्सी येते. त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत. समजा एका खूप चांगल्या नामांकित डॉक्टरने मला सांगितलं की मला माझे व्हायब्रेशनच, माझी एनर्जी अशी वाढवायची ना की काउन्सिलिंगनीच पेशंटला बराच रिलीफ मिळाला पाहिजे आणि नंतर मेडिसिनचा इफेक्ट मिळेल. एनर्जीवर एवढं काम करायचं ना तर बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. त्यामुळं निगेटिव्ह गोष्टीवर काम करण्यापेक्षा पॉझिटिव्ह गोष्टीवर काम करू, आयुष्यात खूप चांगला रिझल्ट येऊ शकतो. व्यक्तिमत्वाच्या एका शिबिरामध्ये एक विद्यार्थी ब्रेकमध्ये माझ्याकडे आला आणि मला सांगितलं, सर माझे निगेटिव्ह पॉईंट सांगा. मी म्हणलं, का रे बेटा, काय करणार तू? म्हणजे सर मी डेव्हलप करतो ना. त्याला म्हणलं, दादा पहिल्यांदा जे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत ना त्या वापर ना, पहिल्यांदा जे आपल्याकडे आहे ना ते वापर ना. निगेटिव्ह गोष्टीवर नंतर काम करू, पण पहिल्यांदा जे आहे ते वापर. आणि बऱ्याचशा निगेटिव्ह पॉईंट या पॉझिटिव्ह गोष्टीच्या माध्यमातून झाकता पण येतात. त्यामुळे आपण स्वतःला पण अनालाइज केलं पाहिजे. कारण एखाद्या माणसाबद्दल जर माहिती विचारली ना तर आपण लगेच सांगतो तो माणूस असा आहे, त्याचा स्वभाव असा आहे, त्याचे हे पॉझिटिव्ह पॉईंट, त्याचे हे निगेटिव्ह पॉईंट, बरेच पॉईंट एखादा माणूस सांगून मोकळा होतो. पण त्याच माणसाला विचारलं ना की स्वतःबद्दल पॉईंट सांग, लवकर सांगता येत नाही. मग प्रश्न असा आहे, एक 4-5 तासाची किंवा 4-5 दिवसाची ओळख किंवा 4-5 महिन्याची ओळख असणाऱ्या माणसाबद्दल आपण 10-12 पॉईंट सांगू शकतो, पण जे काही आपलं वय आहे, मागच्या 30, 32, 35 वर्षापासून आपण 24 तास ज्याच्याबरोबर राहतो आपण त्याला ओळखू शकलो नाही. त्यामुळे पहिल्यांदा स्वतःला ओळखणं आवश्यक आहे की आपल्यामध्ये काय पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत आणि ते पॉझिटिव्ह पॉईंटचा आपण वापर कसा करू शकतो. जर निगेटिव्ह पॉईंट असतील तर ते पण शोधले पाहिजे, पण कोणते पॉझिटिव्ह पॉईंट कोणत्या निगेटिव्ह पॉईंटला झाकू शकतात आणि कोणते निगेटिव्ह पॉईंट कोणत्या पॉझिटिव्ह पॉईंटच्या माध्यमातून व्हॅनिश होऊ शकतात, डिलीट होऊ शकतात, इरेज होऊ शकतात, गायब होऊ शकतात आणि त्या पॉझिटिव्ह गोष्टीवर काम केलं पाहिजे. त्यामुळं अंधारात लढत बसण्यात अर्थ नाही आहे. प्रकाशावर काम करा, अंधार आपाप निघून जाईल. सांगण्याचा उद्देश तुम्हाला समजला असेल आणि असे वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. All the best, thank you.